नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, आपलं स्वागत आहे क्रिएटिव्ह डिझाईन्सवर. दिवाळी जवळ आली आहे आणि आज आपण पाहणार आहोत काही सुंदर पण सोप्या सुंदर घरच्या घरी दिवाळी सजावट कल्पना 2025साठी. स्टेप नंबर 1, दाराची सजावट. सुरुवात करा आपल्या घराच्या दारापासून. फुलांच्या माळा, रंगीत तोरणे आणि फेरी लाईट्सचा वापर करा. DIY तोरण बनवा. जुन्या कपड्यांपासून कमी खर्च, आकर्षक लुक देतो. स्टेप नंबर 2, दिवे आणि लाईट्सचा वापर करा. दिवे म्हणजे दिवाळीचा आत्मा. मातीचे दिवे रंगवा अक्रिलिक पेंटने आणि खिडकीत फेरी लाईट्स लावा. या दिव्यांनी प्रकाशात घर चमचमलेले दिसेल. स्टेप नंबर 3, रांगोळी. दरवाजासमोर सुंदर रांगोळी काढा. यावर्षी ट्राय करा फुलांची रांगोळी. गुलाब, झेंडू, मोगऱ्याचा वापर करा. रांगोळीभोवती छोटे दिवे ठेवाल तर लुक एकदम फेस्टिव्ह दिसतो. Number 4, eco friendly decor. Plastic वस्तूंचा वापर कमीत कमी करा आणि मातीचे दिवे, फुले आणि पेपर्स लँटर्न्स वापरा. जुने बाटल्या वापरून DIY bottles lights बनवा. क्रिएटिव्ह आणि इको फ्रेंडली दोन्ही छान वाटेल. तर या अशा सोप्या आणि सुंदर दिवाळी डेकोरेशन्स आयडिया 2025 साठी तुमचं घर एकदम झगमगत दिसेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्याला आणि आपल्या परिवारास दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.